चिपळूण तालुक्यातील उर्दू शाळांमध्ये नंबर 1 पट असलेली, अर्थात 66 पटसंख्या असलेली जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिंपळी उर्दू या शाळेत शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी शाळेचा कार्यभार दिवसभर सांभाळला. विद्यार्थ्यांकडून शाळेतील शिक्षकांचा सन्मान भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता सहावीची विद्यार्थिनी बुशरा युसुफ मिरा खान व तबस्सुम रज्जाक मिरा खान यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक शराफत सलीम फकीर, उपशिक्षिका आसमा जमील मोमीन, पदवीधर शिक्षिका समीना जियाउल्ला खान व पदवीधर शिक्षक नसिरुद्दीन शाह या शिक्षकांचा इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामध्ये सन्मान केला. त्यांचे याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.